वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभा निवडणुकीसंदर्भातील आपली भूमिका स्पष्ट करताना महाविकास आघाडीतून बाहेर पडत एकला चलो रेचा नारा दिला होता. यावेळी त्यांनी आपली पहिली यादी जाहीर करताना आठ उमेदवारांना संधी दिली होती. रविवारी एकतीस मार्च दुसरी यादी जाहीर करताना अकरा उमेदवारांना संधी दिली. वंचितने दुसऱ्या यादीत मूळचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील नेते रमेश बारस्कर यांना माढ्यातून उमेदवारी दिली. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून रमेश बारस्कर यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीनंतर रमेश बारस्कर यांनी शरद पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. रमेश बारस्कर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रदेश चिटणीसपदी कार्यरत होते. असे असतानाही वंचित बहुजन आघाडीने आपल्या दुसऱ्या यादीत माढा या लोकसभा मतदारसंघासाठी रमेश बारस्कर यांना तिकीट दिले आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. याशिवाय अलीकडच्या काळात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेते छगन भुजबळ आणि वकील गुणरत्न सदावर्ते फट यांच्याशी रमेश बारस्कर यांचा संपर्क वाढल्याचा आरोप पक्षाकडून करण्यात आला आहे. या दोन्ही बाबी लक्षात घेऊन त्यांच्या हकालपट्टीचा निर्णय घेण्यात आला आला असल्याचं स्पष्टीकरण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने दिले आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.